नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणूक निकालानंतर महायुतीत मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. भाजप आणि शिंदे गटानेही मुख्यमंत्री पदावर दावा केला आहे. दोन्ही पक्षांचा मुख्यमंत्री पदावर डोळा असून मुख्यमंत्री पदाचा तिढा दिल्ली दरबारी गेला आहे. शिंदे गटाची समजूत काढण्यासाठी भाजपाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दोन ऑफर दिल्या असून मुख्यमंत्रीपद भाजपाकडे राहणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. मुख्यमंत्री पदाचा तिढा सोडवण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज उशिरा मुंबईत येण्याची शक्यता आहे. आज त्यांचा दौरा रद्द झाला तर ते थेट 2 दिवसानंतर येतील अशी भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी माहिती दिली आहे. भाजपाचे वरिष्ठ नेते आणि काही आमदार अलर्टवर असल्याची माहिती आहे. महायुती सरकारमध्ये मंत्री राहिलेले भाजपाचे आमदार, प्रमुख पदाधिकारी मुंबईमध्ये थांबलेले आहेत. अचानक बैठक बोलावली तर पळापळ नको म्हणून आमदार अलर्ट असल्याची माहिती मिळत आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार देखील दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला न भूतो न भविष्यात यश मिळाले आहे. लोकसभेत राज्यात मोठं अपयश येऊनही निवडणुकीत भाजपाने 132 जागांवर बाजी मारली तर शिंदे गटाने 57 जागांवर बाजी मारली आहे. अजित पवार गटाने 41 जागा जिंकल्या आहेत तर महायुतीत भाजपाने सर्वाधिक जागा जिंकल्या आहेत. महाविकास आघाडीला केवळ 46 जागा राखता आल्या. मुख्यमंत्री पदाच्या या चर्चादरम्यान काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व आमदारांना त्यांच्या मतदारसंघात परतण्याचे आदेश दिले आहेत. त्यानंतर शिंदे गटाचे सर्व आमदार आज रात्री त्यांच्या मतदारसंघात परतणार आहेत. पुढील निरोप येईपर्यंत मतदारसंघात जाण्याच्या सूचना शिंदेंनी आमदारांना केल्या आहेत. शिवाय माझ्या समर्थकांना कुठेही न जमण्याचं आवाहनही त्यांनी केलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.